आयुष्य आपल्याला रोज वेगवेगळ्या चॅलेंजेस देत असतं. काही लोक या चॅलेंजेस हसऱ्या चेहऱ्यानं स्वीकारतात आणि त्या चॅलेंजेसना फेस करतात आणि काही लोक मात्र माझ्याच आयुष्यात एवढे प्रॉब्लेम्स काय या नकारात्मक भूमिकेमध्ये आयुष्यातला आनंद हरवून बसतात. आता आपल्याला येणाऱ्या चॅलेंजेसना चांगल्या पद्धतीने सामोरं जायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा बदल स्वीकारायला शिका. जोपर्यंत आपण अडॅप्टिव्ह नेचरमध्ये स्वतःला चेंज करणार नाही तोपर्यंत आपण येणाऱ्या परिस्थितीला समजूनच घेऊन त्या पद्धतीने त्याला सामोरं जाऊ शकणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला छोटे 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 गोल्स ठेवावे लागतील आणि ते सगळे कंप्लीट झाल्यानंतर सेलिब्रेट करावं लागेल. लोकांबरोबर कनेक्टेड राहावं लागेल, चांगलं वाईट लोकांबरोबर शेअर करावं लागेल. एखादी झाडाची वाळलेली फांदी मोठ्या वादळात तुटून पडते आणि त्याच झाडाची लवचिक फांदी त्या वादळातनं स्वतःला तारून नेते. त्यामुळे लवचिक राहा, तेव्हा कुठे तुम्ही स्वतःला सस्टेन करू शकाल.